हा, ट्रॅक्टरची वाट बघतोय हा. तर हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज बघा सकाळ सकाळ व्हिडिओची सुरुवात केली आहे मी आणि आज आहे ना, आज आहे सोमवार आणि आजपासून स्वीटीला सकाळचं कॉलेज लागलं आहे, त्याच्यामुळं आज सकाळ सकाळ स्वीटी गेली आहे कॉलेजला. 11 वाजता येईन माघारी आणि मी आणि दाजीच आहेत घरी. तर आज आहे ना आपल्या रानात पेरून घ्यायचं आहे भुईमुग. तर भुईमुग पेरण्यासाठी आहे ना इथं बघा दाजींनी मस्त असं बी आणलं. तर ही बघा एवढं असं बी आणलं. तर ही किती बी आहेत व? इथं बघा, इथं ना दाजी येतं आणि ही खताची पिशवी पण आणली आहे बघा इथं ना. ही खत या, तर ही खत आणि बी घेऊन आलेत दाजी गावातनं. आणि आज सकाळ सकाळ ही पेरून घ्यायचं आहे बघा भुईमुग. थांबा की आधी इथं बोला की, थांबा की.
काय बोलते?
हा, ही बी आणलेत, किती बी आहेत ही?
बी 15 किलो आहे. रान पण 10-15 गुंठ रान आहे ना.
15 किलो बी आणले तर. 10-15 गुंठ रान आहे आणि 15 किलोच बी पण आणले. तर ही बी कोणचं आणलं? तर कोणचं असतात ना वेस्टर्न काय काय?
वेस्टर्न 44.
वेस्टर्न 44 बी आणलेत बघा. चांगलं असतात का ते नक्कीच सांगा. तुम्ही पण शेतकरी असताना बघणारी कोण कोण ज्यांना माहिती आहे त्यांनी सांगा.
हे औषध
ही औषधाची पुडी अशी भेटली आहे त्याच्यात, तर ही त्याला लावायची असते वाटतंय शेंगदाण्यांना.
लावायला.
तर ना आता ही शेंगदाणा येतं ना, ही इथं खाली या चटईवरती टाकणार आहे आणि त्याच्यातलं ना अशा एका शेंगदाण्याचं दोन अशा फुटी झालेल्या असतात ना, त्याचा काय उपयोग नसतो या, <laughs> त्याच्यामुळं ती साईडला काढायचंय. तर हे बघा इथं शेंगदाणा
सावलीत घे तिकडं, सावलीत घे तिकडं.
सावलीत घ्यायचं मस्तपैकी. सकाळ सकाळ कवळ्या उन्हाला इथं बघा वाट्यावरती इथं फोर्समध्ये ऊन आले, असं उन्हाला टाकले. तर ऊन आणि गरम झाल्यावरती हे असं वरचं ना हे टरपालं ना निघून जातं बघा. तर हे बघा एवढं असं बी आणले भरपूर असं. तर आता नाही याला इकडं ना सावलीत वडते, घ्या इकडं.
धरती कोपऱ्यात.
वडा की लय येतोय त्या 15 किलो इथं मला खोपरा धरायला लावता येतं. सावलीत घ्या म्हणलं मस्त पैकी उन्हाला बसून नीट करा म्हणून मी उन्हात टाकली होती वचट आहे.
ते उन्हानं हे होईल ना.
तर इथं बघा ही शेंगदाणा ना आता नीट करायचंय. आणि ना आम्ही ना काल बघा दाजी मी आणि स्वीटी इकडे बघा किंवा दोन शब्द बोला किंवा.
बोलते की तू, मी नीट करतोय, ट्रॅक्टर येईल आता.
हा हा ट्रॅक्टर येईन पेरायला, तर ट्रॅक्टर येणार आहे बघा पेरायला. दाजी म्हणत होतं ना ही शेंगदाणा ना डुबून घ्यायचं असं एक एक, आम्ही प्रत्येक वेळेस आहे ना तसंच करतो. आधी सारं काढतो, भिजवतो आणि त्याच्यात आहे ना अशा रेषा ओढून आहे ना ते सुकलं ना रेषा ओढून एक एक शेंगदाणा असा डोबतो. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं पण होतं बघा डोबलेलं शेंगदाणं. तर तसं डोबायचं म्हणत होतं, पण म्हणलं लय तर कधी व्हायचं डोबून, आपलं पेरून घेऊ. त्याच्यामुळे ट्रॅक्टर येणार आहे बघा पेरायला. आणि तुम्ही पण भुईमुग केलाय का नक्की सांगा कमेंट करून, आणि केला तर कसा पेरून केला का असा डोबून केला आमच्यासारखा ते पण सांगा. आम्ही ह्याच वेळेस पेरून करतो, नाही तर प्रत्येक वेळेस भुईमुग आमचा डोबूनच असतो.
हे असं हे हे काय कामाचं नाही.
हा ही अशा दोन भाग झालेलं ना हे बघा.
मग हे पण हे पण की दोन भाग नाही झालं, पण हे असं झालं ना.
नाही हा हे अलग अलग व्हायला लागले, त्याच्यामुळे हे असं साईडला काढायचं होईन तेवढंच भाजीला असू द्या. चला तर आता हे घेते काढून. आणि विषय म्हणजे ना काल आहे ना मी दाजी आणि स्वीटी गेलतो बघा कात्रजला. कात्रजचं नाव काय हो दुसरं?
का कांचनपूर नगरी.
कांचनपूर नगरी. तिथं निळकंठेश्वर देवाचं मंदिर आहे बघा. तिथं प्रत्येक श्रावणी महिन्यात किंवा महादेवाच्या यात्रेला तिथं शिवरात्रीला यात्रा असते.
शिवरात्रीला ह्याला यात्रा.
दर्शनाला लांबणं लांबणं लोक येतात. आम्ही पण जातो. आणि तिथं ना रात्री आपली बाळूमामाची मेंढरं आलेली होती बघा. म्हणजे 2-4 दिवस झाला आलेत वाटते. तर काल आम्ही दर्शनासाठी गेलतो, दाजी मी स्वीटी. मस्त असं दर्शन भेटलं. आम्ही इथून गेलो ना निम्म्यातूनच आम्हाला मेंढरं भेटली. मग तिथूनच आम्ही मेंढरांमागं चलत चलत गेलो, मेंढरं हाकत असे राखत गेल्यावानी, कारण पुढं पण जाता आलं नाही. आणि आपण गेलो त्यांच्या दर्शनासाठी आणि त्यांनाच वळून त्यांच्या पुढं जायचं ते पण चुकीचं होतं. त्याच्यामुळं मी आणि स्वीटी तिथंच उतरलो. दाजींनी हळूहळू गाडी घेतली आणि आम्ही चलत चलत मेंढरांच्या पाठीमागं गेलो. आणि रात्री मग तिथं कीर्तन नव्हतं, भारूड होता. भारूड पण छान असा झाला बघा. सगळी लोक, भरपूर लोक आलती, बाहेर गावावरनं पण आलती, तिथली गावकरी पण भरपूर होती. आणि भारी वाटलं बघा दर्शन घेऊन, ते भारूड हे ऐकून. आणि प्रसाद ही घेऊन यायला रात्री ना आम्हाला 11 वाजून गेले, 11:30 वाजले घरी यायला तिथून. अंधार इंधारचं म्हणजे गावातले पण भरपूर लोक होते, त्याच्यामुळे काय अडचण नव्हती. तर आता दाजींचं दोन शब्द आपण ऐकू.
ए माझं काय नाही.
मीच उशीर झालं बोलते.
नाही नाही, इकडं मेन.
दाजी बघा हाय ना, मी एक तर 2-3 दिवस झालं काही व्हिडिओ बनवला नाही. आणि आज आहे विषय भुईमुग पेरायचा, म्हणलं सांगाव तुम्हाला काय चाललंय काम ते. रान काल नीट करून घेतलं, काकडून घेतलं, त्याचा बहुतेक व्हिडिओ घेतला वाटते स्वीटीने. मी झोपली होती, डोकं दुखतंय म्हणून मी काय उठली नव्हती व्हिडिओसाठी आणि कशासाठी. तर दाजींना आता आपण दोन शब्द बोलू. अयो ओ ओ दाजी उठूनच गेलं.
हे आलं ट्रॅक्टर आलाय.
दाजी काय झालं?
ए काय घेतो, घेते ना.
मी घेते पण बोला ना दोन शब्द.
बोल बोल बोल, का माझ्या मागे काम आहे, हे नीट करायचं.
मग मी आहे ना, मिनिट करू लागते ना, ट्रॅक्टर येतोय अजून.
नाही कर तू, तू घेते, मी करतो नीट.
हा बघितलं का?
सुट. ए
अयो दाजी लाजलं. माणसं आपली युट्यूब फॅमिली आहे, बोला हो. तुम्हाला लय भारी म्हणते सगळी, दाजी लय भारी आहेत, एक नंबर माणूस आहे, देव माणूस आहे.
नाही हाय चाललंय.
देव माणूस एक पण शब्द बोलायचं नाही म्हणलं कसं काय हो.
हाय बोलते तू.
सगळे तुम्ही बोलतात ना, अशी म्हणते ती की नाही शेंगदाणा नाही, शेंगदाणा साईडला येतं.
तू लागले शेंगदाण्याचं बसून मोडा हे करायला.
तर बोला ना, सगळे म्हणतात दाजी एक दोन शब्द बोलतात पण भारी बोलतात, बोला ना काहीतरी.
काय नाही चाललंय आता हे काम, आता एक भुईमुग पेरायचा, ट्रॅक्टर येईल आता.
हा
आलो आलो म्हणला इथं ट्रॅक्टरवाला.
हा
आता हे पेरून घ्यायचं, सारं वाढायचं, भिजवायचं, काम आहेत भरपूर.
करत राहायचे ना काम.
<laughs> ज्वारी काढून घेतली, ज्वारी केली, घरात ठेवली नीटनाटकी व्यवस्थित. आणि तुम्हाला असं दाखवते मी ज्वारी बरं का आपली. गहू काढून घेतला, गहू वाळत घातलेला, अजून काही भरून नाही ठेवला. गहू स्लॅबवरतीच आहे, त्याला आज काढायचं आहे. आणि इथं बघा, इथं ही अशी ज्वारी ठेवली, ठीक आहे ना, अशी लावून ठेवली. ती एवढी ज्वारी झाली आपल्याला 5 ठीक आहे ती काय म्हणते तर पेंडीची पोती 5 झाली ती बघा. आणि इथं ना हे झोपलाय, हे बघितलं का कसा झोपलाय जॅक्या. ठीक आहे, ठेवल्या तर गहू भरायला. तर चला असू द्या, इकडं गाणी लावून ठेवले तर मस्त अशी गाणी ऐकत ऐकत चालली ती कामं आमची. बघितलं का, मला हे गाणं लय आवडतं. त्याला अजून दाजींना दोन शब्द बोलायला होते आणि व्हिडिओला एंड करते, कारण नंतर न ट्रॅक्टर आला ना शेंगदाणा पेरायला, मग नंतर न नवीन व्हिडिओ घेते आणि तुम्हाला दाखवते ही भुईमुग कसा पेरते ती.
एवढं खराब निघालं.
आणि हा एवढं याचा काय उपयोग नसताना झाला, हे असंच खराब होऊन गेलं असतं. तसं पण मुंग्या किडू मुंग्या खातेत बरं का रानात असं पेरल्यावरती बी पडल्यावरती. पण आज आहे ना दुपारनं चांगलं पण खातेत, खराब बघून नाही तर ती काय निवडून निवडून नाही तर खात, ज्यांना त्यांना जी भेटन ती खातेत.
चांगलं पण खात्यात, चांगलं पण खात्यात.
पण मी काय म्हणते, आता सकाळचे 10 वाजले, 10 वाजलेत का हो, का नाही वाजले?
हम्म. दहा.
तर आता आहे ना पेरून घ्यायचा, दुपारपतोर सारं ही ओढून घ्यायचं, व्यवस्थित करायचं. दुपारनं 2 वाजता लाईट यायची 3 फ्यूज पाण्याची, तर लगेच भिजवून घ्यायचं. कारण ही शेंगदाणे आहेत ना, ऊन पडलं आणि माती तापली ना की ही होऊन जातेत बघा ही शेंगदाणा, असं याचं साल्ट ना निघून जातं, वरचं टरकालं ना निघून जातं आणि मग काय उपयोग होत नाही. आणि मुंग्या पण लगेच लागतात ह्याला खायला, त्याच्यामुळं मग खराब होऊन जाते. तर म्हणून ही लगेचच भिजवून घ्यायचंय दुपारनं. आज दिवसभर फुल दिवसभर काम आहेत बघा आज. दुपारनं येईन स्वीटी, अजून मी स्वयंपाक पण केला नाही बघा, कारण रात्रीचं कालचं शिल्लक होतं आणि रात्रीचं तेच खाल्लं दाजींनी, दाजींनी नाही खाल्लं, मीच खाल्लं, कारण मला भूक लागली होती त्याच्यामुळं. आता स्वयंपाक पण करावा लागेल, पटदिशी थोडासा स्वयंपाक करून घेते. आणि नंतर ना म्हणजे रात्री का नाही तुम्ही माणसानं शिळं खाल्लं का, शिळंच खाल्लं, कारण आम्ही शिळं टाकून देत नाही, खाऊन घेतो, असं नासधूस करत नाही हाय म्हणून. पण रात्री नसतं राहिलं, पण आम्ही रात्री तिकडे गेलतो ना देवाला दर्शनासाठी, तर तिकडंच प्रसाद घेऊन आलतो, त्याच्यामुळे घरचं तसंच राहिलं होतं, हाय का नाही हो?
हम्म.
<laughs> तिकडंच प्रसाद हे घेतला ना आम्ही तिघांनी पण, त्याच्यामुळं मग घरचं राहिलं होतं, मग तेच आता मी खाल्लं. आणि आता स्वयंपाक बनवते, मग स्वीटी आल्यावरती जेवण करण. दाजींनी नाही केलं जेवण, दाजी पण जेवण करत्या.
आणि मग राहिलेल्या कामाला सुरुवात. आज दिवसभर हे पेरायचं, पेरून घेतलं की सारं नीटनाटकं करायचं, वडायचं. दुपारनं लाईट आली की पाणी चालू करायचं आणि हे सगळं भिजवून घ्यायचं, कारण उद्याच्याच दिवस दिवसभर लाईट आहे. बुधवारपासून लाईटीची पाळी बदलते, नंतर ना मग कधीच लाईट येते, रात्रीच्या 10 वाजता येते आणि सकाळ 6 वाजता जाते. म्हणजे सगळी माणसं झोपल्यावरती येते आणि माणसं उठायच्या आधीच निघून जाते. अशी रातपाळीची लाईट असते बघा आमच्या इकडं. कसं शेतकऱ्यांनी भिजवायचं, कसं काम करायचे रात्रीचं, थंडीचं दिवस, येचू काट्याचं सगळं अंधार इंधार असतो या, लय अवघड आहे. त्याच्यामुळं ही दिवसाची लाईट आहे ना, हे घाई गडबड करून हे करून घ्यावं लागतंय बघा पटपट. म्हणून ही आमची घाई चालली या भुईमुग पेरून घ्यायची. तसं पण उशीर झालाय, म्हणजे लेट झालाय भुईमुग पेरायला. लोकांचं भुईमुग उगून आलं, काय काय खुरपाणी झाल्या आणि आम्ही आताशी पेरतोय. पण त्याचं पण कारण असं आहे की त्या रानात आपल्या गहू होता, रान काय मोकळं नव्हतं ना, त्याच्यामुळं भुईमुग पेरायला उशीर झाला बघा. तर
उशीर नाही, तसं पाहिलं तर ह्याच्यावर जर बघितलं तर दुलवडीला भुईमुग पेरतात.
हा का, दुलवडीला टाइम आहे की मग अजून?
दुलवड सोमवारी आहे पुढच्या.
होय, मग दुलवड झाल्यावर पाडवा असतो काय?
हम्म.
आधी दुलवड, आधी शिमगा असतो, नंतर पाडवा असतो, हाय ना? हा बरोबर बरोबर, असू द्या असू द्या. <laughs> तर चला, दाजींचं सगळं शेंगदाण निवडत होत आलं, मी बोलत बसले तुमच्या बरोबरच. आता मी पण शेंगदाण निवडून घेते आणि नंतर स्वयंपाक करते. तर दाजी ट्रॅक्टर येतोय, पेरून घेत्यान आणि नंतर मग कसं पेरतेत आणि भिजवायचं हे सगळा व्हिडिओ मी एकत्र घेऊन तुम्हाला दाखवते कशी कामं चाललेत रानातली ती. तर चला इथंच ह्या व्हिडिओला एंड करते आणि तुम्ही पण भुईमुग पेरलाय का नाही ते नक्की सांगा कमेंट करून, हाय का नाही? बाय.
एका भाजीचं निघाला इकडं.
निघालं का? बरं झालं. <laughs> चला मी पण आता हे निवडू लागते. बाय.